जाऊ दे की, झालंय आता, सोडा की, झालंय, सोडा, जाऊ द्या.
काय मागणी आहे? मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं तुम्ही?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आता हे 3-4 वेळेस झालेलं आहे निवेदन द्यायचं काम. 1998ला जे भूसंपादन झालं 138/1 वर यात्रा मैदान आणि कार पार्किंगसाठी, पण ते अजूनही झालेलं नाही का. आणि ती तिथं कार पार्किंग व्हावी, यात्रा मैदान व्हावं, ही सगळी आमची सगळ्यांची आमच्या मागणी असून जे बोगस पद्धतीने लेआउट क्षेत्रात लेआउट झालेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि महसूल दप्तरी महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लावण्यात यावं आणि भाविकांसाठी यात्रा मैदान कार पार्किंग ही खुले करून देण्यात यावं, हे आमच्या महिलांची मागणी आहे. आणि भाविकांशी आम्हाला या आम्हा सर्व महिलांचा एक जिव्हाळ्याचा, एक कळकळीचा, एक आमचा त्यांचा संबंध असतो. त्यासाठीच आमचं हे भाविकांसाठी आमचं सगळ्यांची मागणी आहे.
काय आश्वासन देण्यात आलं मुख्यमंत्र्यांकडनं?
मुख्यमंत्र्यांकडे आम्ही हे यात्रा मैदानासाठी निवेदन दिलेलं आहे.
नाही, त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं का?
त्यांनी यामध्ये जबाबदारीने लक्ष घालून लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आम्ही कायदेशीर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून हे प्रकरण लवकरात लवकर निकाली काढू असं आश्वासन दिलेलं आहे.
माहिती घेऊन कारवाई करतो.
माहिती.
हा, काय निवेदन दिले?
यात्रा मैदानचं काम व्हावं म्हणून आम्ही निवेदन दिले त्यांना.
कुणाला?
ते काम पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आशेवर आहेत त्यांच्या की होईल काम असं.
कुणाला निवेदन दिलंय?
मुख्यमंत्र्यांना पण ना निवेदन दिलं.
हां.
हां, त्यांनी आमचं हे पूर्ण करावं काम काळजी करून, एवढीच विनंती आहे आमची.
त्या दिवशी
हा, बोला.
आम्ही उपोषण पण केलं होतं 25/2ला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही परवा रस्ता रोको आंदोलन पण केलं या प्रकरणात, कारण कुणी दखल घेईना म्हणून. तर आता आमची एकच तळमळ आहे की लवकरात लवकर साहेबांनी ह्याचा निकाल घ्यावा आणि आमच्या जी अटी आहेत ते मान्य करावं, कारण आमच्या अटी म्हणजे आमच्या नाही आहेत, ही सगळं भक्तांच्या तळमळीसाठी आमचं चालू आहे. भक्तांसाठी यात्रा मैदान व्हावं आणि त्यांना महाराष्ट्र शासन हे नाव द्यावं म्हणून आमची ही सगळ्यांची तळमळ आहे. आणि आतापर्यंत जे आमचे सगळे पुजारी मंडळ त्यासाठी झटत आहे, तर त्यांच्या हाताला यश यावं हे आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करते.
निवेदन कोणाला दिलंय?
निवेदन आम्ही तहसीलदाराला दिलं, परवा आम्ही कलेक्टरला दिलं.
आज निवेदन कुठे दिलं?
आज अजून मुख्यमंत्री साहेबांना आज पण दिलेलं आहे आम्ही. काय तर आता ते म्हणालेत मी लवकरात लवकर ह्याचा मी निर्णय तुम्हाला सांगेन आणि तातडीनं मी सर्वात हे करून दाखवीन म्हणाले ते. बघू आता काय होते. आता तिघांना तर आम्ही निवेदन दिलेलं आहे आतापर्यंत.
मुख्यमंत्र्यांना जो या भाविकांसाठी जो यात्रा मैदान आहे, जो 1994ला अवॉर्ड झालेला आहे, त्याला 2 कोटी 83 लाख रुपये नगरपालिकेला वर्ग झालेले आहेत. तर आपण सखोल चौकशी करावी आणि भाविकासाठी तिथं यात्रा मैदान करून भाविकाची पूर्ण सोय करावी, कारण भाविकाला तिथून यात्रा मैदानापासून 1 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. आता निवेदनात तशी मागणी केलेली आहे. जागा 7 एकर 62 आर आहे. अतिक्रमण माजी नगराध्यक्ष पंडित जगदाळे आणि त्यांचे चव्हाण या दोघांनी केलेलं आहे. बोगस प्लॉटची विक्री केलेली आहे.
लाडक्या बहिणीला भावाने काय आश्वासन दिलं?
लाडक्या बहिणीला भावाने आश्वासन दिले, मी गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ चौकशी करून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका घेतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.